धुळे सुरत राष्ट्रीय महामार्ग 6वरील कोंडाईबारी घाटाच्या खाली असलेल्या खापचौदर गावाजवळ नवीन पुलाच्या मधोमध मोठे भगदाड पडल्याने वाहतूक ठप्प झाली असून आता JM Mhatre company किती निकृष्ट दर्जाचे काम करत आहे हे जनतेला स्पष्ट दिसून आलंय. या महामार्गाकडे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि ठेकेदारांचा कामाकडे दुर्लक्ष. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर रात्रंदिवस लहान मोठे वाहनांची रहदारी सुरूच असते. सध्या नवापूर तालुक्यात गेल्या 3 दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. महामार्गाचे चौपदरीकरण काम करणारे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाने केलंय. या महामार्गावर लहान मोठे अनेक पूल बांधले असून पुलासह रस्त्याचे काम अतिनिकृष्ट दर्जाचं तयार केलंय. अंजनशाह बाबाच्या दर्गासमोर नवीन पूल तयार करण्यात आलाय. या पुलाच्या मध्यभागी भगदाड पडल्याने प्रशासनाची कामाच्या दर्जाची पोलखोल झाली आहे. लोखंडी सळी दगडे बाहेर आल्या आहेत. या पुलाची परिस्थिती बघता महामार्ग पोलीस पथकाने वाहतूक बंद करून दुसऱ्या बाजूने सुरू केले आहे. Bureau report Sanjay Wani, Navapur live news, Visarwadi.